नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मग आता पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर तो चालू होणार आहे. तो चालू होणार आहे आठ सप्टेंबरपासून. तर आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला दररोज काय करायचं आहे की आपल्या पूर्वजांचा जर फोटो असेल तर पूर्वजांच्या फोटोपुढे दक्षिण दिशेकडे तोंड करून मग आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे पूर्वजांचा फोटो नसेल तर घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर घ घराच्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला दक्षिण दिशेला त्या दिव्याचं तोंड करून मग आपल्याला संध्याकाळी दररोज हा दिवा लावायचा आहे. आता दिवा लाव लावल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला जर घराच्या बाहेर म्हणजेच की दरवाजाच्या बाहेर जर तुम्हाला हा दिवा लावणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरामध्येच देवघराजवळ पण हा दिवा लावू शकता. पण दिव्याचं तोंड फक्त दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण दररोज पंधरा दिवस लावल्यामुळे आपले पूर्वज तृप्त होऊन आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात. म्हणून मग पंधरा दिवस दररोज हा दिवा प्रज्वलित करा. श्री स्वामी समर्थ.